मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर वाडा खडकोना गावाच्या हद्दीत गुरुवारी दुपारी सुमारे एक वाजण्याच्या सुमारास भरधाव ट्रेलरचा भीषण अपघात झाला. या अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली होती. मुंबईहून गुजरातच्या दिशेने इलेक्ट्रिक पॅनल घेऊन जाणाऱ्या ट्रेलरवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रेलर थेट महामार्गावरील दुभाजकाला धडकून उलटला. अपघातात ट्रेलरमधील अवजड इलेक्ट्रिक पॅनल रस्त्यावर विखुरले गेल्याने दोन्ही बाजूंनी वाहतूक ठप्प झाली होती. अपघातात ट्रेलर चालक किरकोळ जखमी झाला असून त्याला तत्काळ उपचारासाठी नजीकच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुदैवाने या अपघातात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग सुरक्षा विभागाचे कर्मचारी आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. क्रेनच्या साहाय्याने रस्त्यावर पडलेले इलेक्ट्रिक पॅनल बाजूला करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले. या दरम्यान महामार्गावर सुमारे दोन किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. प्राथमिक माहितीनुसार ट्रेलरचा वेग अधिक असल्याने चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पोलिसांनी अपघाताची नोंद केली असून अधिक तपास सुरू आहे. काही तासांच्या प्रयत्नानंतर महामार्गावरील वाहतूक हळूहळू पूर्वपदावर करण्यात आली. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.